आपणाला माहीतच आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीसची आचारसंहिता चालू आहे आणि आचारसंहितेच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी स्थिर सर्वेक्षण पथकं का कार्यरत आहेत एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये असंच एक पथक शिळफाट्यावर कार्यरत आहे आज सकाळी नियमित वाहनांची तपासणी करत असताना एका वाहनामध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश आढळून आली आणि त्या वाहन चालकाकडं कोणत्याही प्रकारची वैध कागदपत्रं आढळून आली नाहीत नियमानुसार जर का दहा लाखापेक्षा जास्त रक्कम असेल तर इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला आम्हाला ते कळवावं लागतं आणि त्यांच्याकडे ती रक्कम हँडओवर करावी लागते रक्कम जवळजवळ पाच कोटी पंचावन्न लाख इतकी आहे ती विहित रकमेपेक्षा जास्त असल्याने आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला कळवलं आहे आणि ही प्रक्रिया पुढची कार्यवाही करण्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला ती रक्कम आम्ही हँड करण्याची कार्यवाही सुरू आहे